श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल. श्री गुरुदेव दत्त.
चला, हॅलो, गुड मॉर्निंग. आज आम्ही चाललेलो आहे कुठे कुठं? Akkalkot, pandharpur आणि Gangapur स्वामी समर्थांना भेटायला.
खाली होतंय ना?
सकाळचे 4 वाजलेले आहेत.
ही काकी नुसती दंगा करते बघा.
Mayra वर बघ की वर.
आम्ही colony members आणि घरातले असं मिळून लेडीज ट्रिप काढलेली आहे.
गोळ्या खायच्या.
दंगा करून सकाळपासून चहा लावलेला आहे.
गाडीत थांबवायला लावलेले आहे.
इथं आम्ही न्याहारी करायला थांबलेलो आहे.
हाय करा सगळ्यांनी. ह्यांना गोळ्या खायचे म्हणून ह्या जेवत आहेत. हे बघा बालू. मला लय उचक्या लागत आहेत.
कोणा तिच्यामुळे सगळ्यांना रांजणवाड्या उठल्यात आज.
डोळा माझा सुजलेला आहे.
आम्ही आता गाणगापुरात पोहोचलेलो आहोत. श्री दत्त गुरूंचे दर्शन घ्यायला. श्री गुरुदेव दत्त. आम्ही आरतीला गेलो गाणगापुरात आणि तिथं भूता बघितली, पण आम्हाला थोडी भीती पण वाटली. श्री गुरु दत्त आहेत म्हणून काय टेन्शन नाही. श्री गुरुदेव दत्त.
जय श्री गुरुदेव दत्त. तिथं भिक्षा मागून जेवलो. खूप वेगळाच अनुभव होता.
श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
ही बघा, ही कशी वाकून बघायला लागली.
आता आम्ही स्वामी समर्थांच्या दरबारात आलेलो आहोत. खूप छान आहे, खूप सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ.
आहा, आहा. बालू या. सोनू पीठ.
संगमावर गुरुचरित्राचं पारायण चालू आहे. आणि चाललो आता अक्कलकोटला.
कांदा भजी, कांदा भजी. कुठे दिसेना झालंय रे? जरा थांब ग, जरा हात खाली घे, थांब. देवाण दिसते, देवाण. कुठं आहे देवाण? कुठं आहे देवाण?
गाणं म्हणायचं आता, गाणं गाणं म्हणा.
ए, गाणं म्हणा.
समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आम्ही अक्कलकोटला पोहोचलेलो आहोत.
लहान मुलांसोबत आमचा प्रवास खूप झाला. त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं स्वामींचं पहिल्यांदाच, खूप छान वाटलं. आणि नंतर आम्ही विठुरायाचं दर्शन घेतलं पंढरपुरात. खूप लेट झाला, आम्ही परत जेवलो आणि रात्री यायला पण खूप लेट झाला आणि सगळा प्रवास अगदी छान झाला. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल.